कसं निवडलं पीक, काय केलं भरघोस उत्पादनासाठी, प्रगत शेतकऱ्यांचे हे अनुभव जे आहेत त्यांच्या गाठी आता ते सर्वांना समजतील. त्यांच्या यशाची गाथा ऐकू जाऊन त्यांच्या शेतात.
काळी माती निळ पाणी हिरव शिवार.
माझं शिवार नव्या जोमात सुनील पाटील यांच्यासोबत.
माझं शिवार ॲट green fm नव्वद पॉईंट चार.
माझं शिवार.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी सुनील नव्वद पॉईंट चार green fm च्या आपल्या आवडत्या कार्यक्रमात मी आपलं स्वागत करतोय. आज आपण सलगर येथील प्रगतशील शेतकरी सुनील वावरे यांच्याशी गप्पा मारणार आहोत. त्यांच्या शेतामध्ये आपण आलो आहोत. तीन महिन्याचे पीक कशा पद्धतीने उत्पादन आपल्याला देऊ शकते आणि शेतकऱ्याची प्रगती होऊ शकते हे त्यांच्याकडे पाहिल्यावर कळतं. नमस्कार वावरे साहेब, आमच्या या कार्यक्रमात मी आपलं स्वागत करतोय.
नमस् नमस्कार सर. हो, बोला की.
सर्वप्रथम आमच्या शेतकरी बंधूंना सांगा की आपल्या या पट्ट्यामध्ये ऊस असते, द्राक्ष बाग असते, फळबाग असते, मात्र तुम्ही घेवडा पीक हे तीन ते चार महिन्याचं पीक निवडलं.
हो हो.
हे पीक कशा पद्धतीने निवडलं तुम्ही?
ही आम्ही सर पहिला बाग लावली होती, मग ते आम्हाला बाग परवडली नाही, म्हणजे खर्च जास्त त्याला होत नव्हता, म्हणून ते बाग तोडून आम्ही घेवडा पीक केलं.
हा हम्म बर बर
मग हे बाग घेवड्या पिकाचं उत्पन्न चांगलं त्याला घेवडाच केला आम्ही.
कोणती व्हरायटी लावलेली आहे तुम्ही आता घेवड्याची?
ही आर डी एकशे त्र्याऐंशी लावले साहेब. हा,
बर, या अगोदर कधी घेवडा साहेब तुम्ही लावला होता का?
हो, पहिला लावते सर आम्ही, लावतो लावतो.
पहिल्यापासून लावताय. मला सांगा की आता तुम्ही हा घेवडा लावलाय, हा घेवड्याचं बी कुठून आणला तुम्ही?
हा हा. हे आम्ही नवनाथ थोरातपासून आणले, सलगर सलगरीमधनं.
नवनाथ थोरात. बर, कशी वाटते व्हरायटी?
हा, थोरात एक नंबर आहे एकशे.
आप तुमची शेती किती आहे आणि तुम्ही कधीपासून शेती करताय?
आम्ही दहा पंधरा एकर शेती करतोय, आमची नऊ एकर शेती आहे.
नऊ एकर शेती आहे.
हा,
म्हणजे या नऊ एकर शेतीला पाण्याचा स्रोत काय आहे?
विहिरीचं पाणी, कॅनलचं पाणी, हा, बोर पाणी पुरतं पुरतं पाणी पुरतं.
बर, पाणी पुरतं का साहेब तुम्हाला? आता कोणकोणती पिकं तुमच्याकडे सध्या आता सुरू आहेत?
आता सध्या घेवडा आहे, पावटा आहे, ऊस आहे, गवारी आहे, हेच पीक आहे.
हम्म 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 म्हणजे आता तुम्ही म्हणालात की घेवडा आहे, पावटा आहे, ऊस आहे, त्यानंतर गवारी आहे, आणि ही सगळी पिकं बघितलं तर कष्टाची पिकं आहेत, म्हणजे तोडण्याचा खर्च याद आहे.
हा, गवारी आहे. हो हो, होय होय.
याचं नियोजन कशा पद्धतीने तोडणीचं असतंय?
हे आमच्या घरचे साहेब आठ नऊ माणसं आहेत, आम्ही घरनच करतोय काम, घरनं घरनच.
बरं, आठ नऊ माणसं आहेत त्यामुळे घरनच करताय. गवारी असू द्या, घेवडा असू द्या, तोडण्याचा खर्च मोठा आहे, मात्र उत्पादन कसं वाटतंय तुम्हाला?
हो हो हो, मोठा आहे. उत्पादन भरपूर आहे सर. आता दर याला सत्तर रुपये घेवड्याला आणि रोजचा आम्ही पाचशे किलो माल तोडतोय, पाचशे किलो.
हम्म रोजचा पाचशे किलो करताय. बरं, आता पाचशे किलो रोजचा हा माल कोणत्या बाजारपेठेमध्ये तुम्ही विक्री करताय?
हे आर टी बाजारमध्ये करतोय आम्ही.
आर टी.
हा, व्यापारी येतात तिथं आणि त्यांनी येऊन सौदा करून येतात.
हम्म बरं, वावरे साहेब, आमच्या शेतकरी बंधूंना सांगा की बाग करत असताना घेवडा तुम्ही लावलाय, बागेला तुम्हाला काय अडचणी आल्या होत्या?
हम्म. हा हा. बागेला अडचण म्हणजे मजुराचा खर्च, औषधाचा खर्च हे जास्त व्हायला म्हणताना आम्ही बाग आम्हाला तोटा झाला नव्हता कधी, खरं आम्हाला उत्पन्न आम्हाला हायच मिळणार म्हणताना आम्ही काढून टाकतो.
हम्म हम्म हम्म
हा,
बर, मग आता हे पीक कसं वाटतंय तुम्हाला?
ही पीक एक नंबर आहे साहेब. ह्या वर्षी नाही म्हणता दहा लाख रुपये उत्पन्न आहे, दहा लाख रुपये, दहा लाख रुपये.
दहा लाख रुपये उत्पादन झालेलं आहे. क्या बात आहे, खूप चांगलं तुम्ही सांगितलं.
हा
आता सांगा की वावरे साहेब, घेवडा असू दे, गवारी असू दे किंवा पावटा असू दे, ही तीन महिन्याची पीक आहेत, त्यांचा हंगाम कोणता असतो वर्षातून?
हम्म. हम्म. हो. हंगाम तसं मेला आम्ही लावणी लागण केली पाहिजे.
हम्म हम्म बर, मे जून जुलैला याची लागण केली पाहिजे.
मे ते मे जून जुलै रेट फुल असतो याला. हं. केली पाहिजे.
आता तुम्ही मल्चिंग पद्धतीने केलाय, मल्चिंगचा साहेब काय फायदा होतो?
हो. मल्चिंग मध्ये त्या नियंत्रण परत आमचं ट्रॅक्टर असं लोटर मारतो डायरेक्ट, म्हणजे तणाकडनं बचत भरपूर होते ह्याच्यात.
हम्म तणाकडून याची बचत होत्या.
हा हा हा.
बरोबर. वावरे साहेब, घेवडा आणि पावटा असू दे, ह्याला कोणत्या रोगाचा जास्त प्रादुर्भाव होतो आणि जेणेकरून औषधाची फवारणी घ्यावी लागते?
त्याला सर नागाळी म्हणा, करपा म्हणा, बुरी म्हणा, त्याला जास्त प्रमाणात येतं ह्याला.
हम्म हम्म
मग ते संभाजी साहेबांच्या ह्यानं काय आम्ही ते हे केलेलं आहे.
हा बरोबर. आणि तुमची लागण कधीची आहे, कधी लावलेली आहे?
ही मे महिन्यात लावले बा.
मे महिन्यामध्ये तुम्ही याची लागण केलेली आहे.
हम्म.
आता किती तोडे झाले आतापर्यंत?
हे जे आता पहिला तोडा झालाय, पाचशे किलो माल निघाला ह्याचा.
हा, पहिलाच तोडा म्हणजे पाचशे किलो माल निघालेला आहे.
हा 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 हा.
लावल्यानंतर वावरे साहेब किती दिवसापर्यंत किती तोडे निघू शकतात त्याचे साधारण? कारण तुम्ही बऱ्याच वर्ष झाले करताय, काय अंदाज आहे तुमचा?
ही ही बारा महिने पीक आहे.
बारा महिने किती तोडे किती होऊ शकतात?
बारा महिने तो दहा पंधरा तोड होते, जास्त होते तसं, म्हणजे भरपूर काय माप नाही ते.
दहा पंधरा तोडे होऊ शकतात. हम्म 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 पावसाळ्यामध्ये याचा काय फरक पडतो का? कारण आता एवढी फुलकळी आहे, ज्यावेळेला पाऊस सुरू होतो त्यानंतर फुलकळी घालायचं काय प्रमाण होतं काय?
नाही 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 औषध मारलं की साहेब ते टकाटक होते काय.
आता तुम्ही मल्चिंग केलाय आणि त्यानंतर ड्रीप आहे, ड्रीपचा फायदा कसा होतो?
हो. ड्रिपचा फायदा म्हणजे पाणी जमतेम राहतं साहेब, आणि जेवढं पाहिजे तेवढंच रसायन वगैरे सोडायला चांगलं आहे.
हम्म लावल्यानंतर विद्राव्य खते म्हणजे कशा पद्धतीने आळवणी वगैरे घालताय का?
आळवणी करतो पहिला, आळवणी केल्यानंतर डायरेक्ट ड्रिपनं मोटार पीक ड्रिपनं दाबतो रसायन ट्रॅक्टरनं.
हम्म त्यानंतर तुम्हाला डायरेक्ट आता इथं द्राक्ष बाग असल्यामुळे तुम्हाला या माळ्याचा फायदा झालाय.
हा.
नाही, माळ्याचा खर्च जादा असतो असं मला वाटतंय. कसं म्हणजे?
नाही, माळ्याचा खर्च बी लई नाही साहेब.
हम्म
त्याला काय एकरी एक मला वाटतं पंधरा हजार रुपये खर्च येते माळ्याला.
एकरी एक पंधरा हजार रुपये.
हा.
आता तुम्हाला आयताच मिळालेला आहे, हा, त्यामुळे ते तुम्हाला काय हे झालेलं नाही.
हे आयतच आहे आमचं, बागेचं आहे म्हणून आयतच आहे. हा.
पण आता तुम्ही एक सांगितलं की दहा लाखापर्यंत उत्पादन तुमचं येऊ शकतं यात.
पण आहे हाय हाय हाय.
खर्च किती आतापर्यंत आला?
खर्च मल्चिंग म्हणा, ड्रीप म्हणा, बी म्हणा, ही मजुरी म्हणा, एक तीस पर हजार खर्च आला.
हम्म सुरुवातीला एक तीस हजार रुपये खर्च आलेला आहे.
तीस पर हजार. हम्म.
बरोबर. वावरे साहेब, घेवडा पीक असू दे किंवा गवारी असू दे किंवा पावटा असू दे, त्याला जमीन कोणत्या प्रकारची हवी?
मुरमाड जमीन एक नंबर चांगली आहे त्या मुरमाड जमिनीला.
बर. हम्म
म्हणजे कसं आहे, काळ्या जमिनीत वगैरे ट्रॅक्टर बिक्टर उसत नाही औषध मारायला ते ट्रॅक्टर ट्रॅक्टरने मारतो साहेब.
हम्म तुमची सगळी जमीन मुरमाड आहे.
मुरमाड आहे, मुरमाड.
बरोबर. वावरे साहेब, आता याला कन्सल्टन्सी, कोणाचं कन्सल्टन्सी घेता तुम्ही?
इथं मदन शिंदे साहेब आहेत, हे जे आपले अंडरचे.
हा, त्यांचं कन्सल्टन्सी याला आहे.
हो हो.
आता सांगा की घेवडा तुम्ही लावलेला आहे, साधारण पहिला तोडा तुमचा आता पाचशे किलोचा आहे, पुढचे तोडे काय अपेक्षित आहे तुम्हाला?
हा. पाचशे किलो निघाला जास्त. आता हे तीन टन आमच्या अपेक्षा आहे बाबा, पहिला दुसरा तोडा तीन टनाचा.
दुसरा तोडा घेवडा असू दे, गवारी असू दे किंवा पावटा असू दे, ही जे तीन चार महिने पिक आहेत साहेब, त्या पिकांना लावायच्या अगोदर पूर्व मशागत कशा पद्धतीने करून घेतला?
हो हो. आम्ही नांगरट म्हणा, परत बळी मारून, लोटर मारून, शेणखत मारून, परत बेड मारून, त्याला शेणखत घालून मल्चिंग केलेलं आहे साहेब.
हम्म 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 शेणखत किती घातलंय आतापर्यंत?
शेणखत एक पाच टेलर घातले आम्ही.
पाच ट्रेलर शेणखत घातलेला आहे.
हं.
या अगोदर शेणखत जमिनीला काय पडलेला आहे का?
पहिला ही ऊसाचं रान होतं पहिला, हे बागेचं रान होतं म्हणून काय शेणखत भरपूर टाकलेलं आहे,
हम्म हा, बागेचं रान असल्यामुळे ते आधीच रंगलेलं आहे.
रंगलेलं आहे.
आता पाणी तुम्हाला वर्षभर पुरतं का?
पाणी भरपूर आहे साहेब.
तुम्ही म्हणालात की एवढे लहान पिकं घेतली तर मेहनत ही सगळ्यात महत्वाची आहे.
हो, त्याला घरच्या घरचा माणूस
घरचा सगळा जमाव असतो का मजूर काय घेतायत तोडणीसाठी?
मजूर बी घेतो आम्ही सर तसं, तर आमची घरची आठ नऊ माणसं असल्यामुळे आम्हाला ते परवडतं.
हा, बरोबर.
हा,
आता पहिला तोडायला रेट काय लागलाय?
सत्तर रुपये लागलाय.
सत्तर रुपये.
हा हो
वा रे वा, म्हणजे चांगला लागला. आता येणाऱ्या काळात पावसाळा सुरू होईल, पावसाळ्यात साहेब याचा रेट वाढतो कमी जास्त, कसं काय अंदाज काय आहे तुम्हाला?
हो. नाही नाही नाही, आता रेट पडतच नाही साहेब, चार पाच महिने पडतच नाही आता.
हा, बर.
आता सध्या आम्हाला व्यापारी sangli फोन करतात किंवा घेवडा आहे का म्हणून फोन करतात असं आहे.
हम्म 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 हम्म
मग आम्ही बाबा आज तोडले घेऊन जा, डायरेक्ट तुम्ही घरात येऊन नेते, आम्ही नेत बी नाही बाजारला.
बरोबर. हा, घेवड्याला आपल्या मार्केटमध्ये चांगला घेवडा यावा, चकाकी यासाठी काय टॉनिकचा वगैरे फवारणी काय असते काय?
तो आणि एक आम्ही हो मारले की आपल्याला ही इंबाला म्हणा, परत कॅल्शियम बोरान कुरुमची असे औषध भरपूर मारले त्यांनी.
हा. हम्म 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 लावल्यानंतर साहेब तणाच्या नियंत्रणासाठी भांगलन किती झाले आतापर्यंत?
बांगली नाही साहेब, आम्ही लोटरच मारतोय, लोटर
डायरेक्ट रोटर आणि बेडवरचं काय मल्चिंग असल्यामुळे तो काय
ते काय तण उठतच नाही. एखाद्या असलं तरी आम्ही हाताने काढून घेतो.
हम्म मग डायरेक्ट रोटर मारताय.
लोटर लोटर डायरेक्ट ट्रॅक्टर मारतो साहेब, ट्रॅक्टरनं.
औषध फवारणीसाठी कशाचा वापर करता? ट्रॅक्टर. हम्म हम्म हम्म
आणि याला बांधणी बिरी सगळं करून घेतलं.
आता हा प्लॉट मे मध्ये लावलेला आहे.
हा, मे मध्ये
आतापर्यंत कोणकोणत्या रोगाचा प्रादुर्भाव झाला आणि फवारणी कशा कशाची घ्यावी लागली?
आम्ही म्हणजे प्रोक्लेम घेतले, परत हे हमला घेतलाय, कुरुम घेतले, बेलिकेट गेले, परत व्हिजन थ्री गेले.
हम्म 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 आळीचा काय प्रादुर्भाव होतो का?
अडीच पात्र भरपूर होतो साहेब, भरपूर होतो.
बर, मग आळीचा प्रादुर्भावासाठी काय औषध मारलं?
आम्ही कोराजन मारले, डेलिकेट मारले, प्रोक्लेम घेतले, व्हिजन थ्री घेतले, परत असे भरपूर औषध घेतले.
हम्म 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 बरोबर.
हम्म.
वावरे साहेब, तुमचं शेतीच्या संबंधी काही शिक्षण झालंय का?
दहावी झाले साहेब
आपण दहावी झाल्या मात्र शेतीचा अनुभव हेच तुमचं शिक्षण आहे, अनुभवातनच तुम्ही शिकत गेला.
आणि हो हो, आम्ही ड्रायव्हर बी आहे आणि शेती बी आहे.
हा, बरोबर, म्हणजे अनुभवातनच तुमचे सगळे शिकत गेलेलं आहे.
असं आहे. हा हा, स्वतःच करतोय आम्ही.
हम्म हम्म हम्म
पाच वर्ष बाग होती, एक धावणे आला नाही बागात साहेब.
बर, हा, बरोबर बरोबर.
हा, तर परवडत नाही म्हणून तोडून टाकले. असं.
आता गवारी जी आहे, पावटा जे आहे, यानंतरचा पुढचा प्लॉट कधी करण्याचा विचार आहे?
हो, नाही गवार चालू आहे, शंभर किलो चालू आहे शंभर.
आता चालूच आहे.
हा चालूच आहे. तिथं पहिल्या तोड्याला एक आठशे किलो निघाल ते अर्धा एकरात.
बर, आणि पावटा
पावटा साहेब भरपूर निघाला, ते काय दहा टनापत्र निघाल्या.
दहा टनापर्यंत, म्हणजे ॲव्हरेज चांगला आहे.
आवरेज चांगलं.
मोठी पिकं ऊस म्हणा, केळी बाग म्हणा, अशी मोठी पिकं नाही लावता छोटी छोटी तीन चार महिने तुम्ही पिकं लावताय, मात्र तुमचे ॲव्हरेज जर बघितलं तर पैसे चांगले, उत्पादन तुम्हाला चांगलं निघत आहे.
हो, उत्पन्न भरपूर आहे.
कसं वाटतंय, समाधानी आहात काय?
हो, समाधान आहे. आम्हाला केळी हे असले बाग हे परवडतच नाही तुम्हाला.
बर.
हे घेवडा पावटा गवार हेच बरं, म्हणजे कसा ताजा पैसा याला टेन्शन नाही असं आहे.
हम्म हा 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 बरोबर. अजून बाकीचे जे शेतकरी म्हणजे नव्यानं बाबा घेवडा असू दे, पावटा असू दे, छोटी छोटी पिकात काय मिळत नाही असं म्हणणारे निगेटिव्ह शेतकरी असणाऱ्यांना तुम्ही त्यांना तुम्ही काय सांगाल?
हो, नाही नाही, शंभर टक्के माहिती आहे साहेब. नाही केलं म्हणजे मिळतंय, नाही केलं तर मिळतच नाही.
हा हा
नाही केलं शंभर टक्के. आता परभणी म्हणणार फोन आला मला, तुम्ही ह्याला काय केलाय म्हणून, ते आता येणार आहेत साहेब बघायला इथं.
हा बर हा
म्हटलं या, म्हटलं असं असं आहे पलाट, तुम्ही बघून जावा.
हम्म बरोबर बरोबर.
मग त्यांनी प्लाट घ्यायला त्यांना जमला नाही.
हा, आता तुमची व्हरायटी कुठली आहे म्हणला?
आठ लक्ष त्र्याऐंशी
पहिल्यांदाच ही व्हरायटी लावला का ह्या अगोदर पण हीच होती?
नाही, ह्याच्या मी तीन वर्ष झाले लावतो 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 न माल एक नंबर निघते याचा.
हीच व्हरायटी लावते. काय कसं वाटतं या व्हरायटीचं उत्पादन? बर.
भरपूर असं म्हणजे फुलाला शेंगा करून निघते, सेटिंग फुल आहे.
हम्म हम्म हम्म. अं, आता तुम्ही ज्या वेळेला थंडीच्या दिवसात कधी हा प्लॉट केलाय का? म्हणजे बाबा अ, थंडी दिवसात लावलाय आणि अ, नंतर त्यानंतर धोका वगैरे पडलाय, असा काय प्रॉब्लेम कधी जाणवलाय का?
नाही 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 आता ही थंडीच आता बार आता फेब्रुवारी पाड चालणार आहे आता.
फेब्रुवारीपर्यंत हा प्लॉट चालणार आहे.
चाल चालणार आहे आता.
हा, या अ, जास्त पावसाचा साहेब याला काय प्रादुर्भाव होतो का?
हं. काय काय नाही काय नाही सर, याला काय रोग वगैरे असं काय नाही.
काही नाही. आणि तसं बघितलं तर तुमचा हा जो वातावरण आहे एकदम क्लिअर आहे, म्हणजे इकडे पावसाचं प्रमाण सुद्धा अजून कमी दिसते.
क्लिअर आहे, क्लिअर. पाऊस पडलाय साहेब भरपूर, तसं काय नाही.
हा हा
असं यातनं पाणी पडत होतं, तसं काय नाही. ते कसं आहे, याला काय होत नाही.
हा म्हणजे निचरा होतोय.
हा निसरा होते.
बरोबर बरोबर.
आणि कसं आहे, पावसाला येता जात नाही.
हम्म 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 हम्म.
हा, असं महत्वाचा विषय.
तोडणी करणं महत्वाचं आहे. तोडणीसाठी कधी वेळ देताय? सकाळी, संध्याकाळी कधी तोडता येईल?
हे आम्ही सकाळी सहाला लागलो की नाही, संध्याकाळी सहालाच बंद काम, बंद बंद.
हम्म संध्याकाळी सहाला तोडणी बंद. आणि माल कधी मार्केटला न्यायचा?
डायरेक्ट येते गाड्या येतात घेऊन जाते गाड्या.
संध्याकाळी सहा नंतर डायरेक्ट मार्केटला येते.
हा.
अं, साहेब, शेवटचा प्रश्न विचारतो, तुमच्या घरचे असू द्या, बाहेरचे असू द्या, लोक काय म्हणत आहेत तुम्ही प्लॉट लावल्यावर कशा पद्धतीने आनंद व्यक्त करतात किंवा तुम्ही त्यांना कसं मार्गदर्शन करता?
हम्म. काय होतं साहेब, यात पहिला टोमॅटो होतं, त्यात दोन लाखाला लॉस आलो.
हम्म हम्म हम्म
आता बुडली म्हणते लोक. म्हटलं आम्ही म्हटलं आता मेंढर चालू आहे म्हटलं यात टोमॅटो मध्ये.
हम्म हम्म हम्म
टोमॅटो काढला उपसून, उपसून काढून तुम्हाला सांगतो घेवडा लावला.
हम्म
आता सत्तर रुपये रेट आहे म्हटलं, आता काय विषय नाही आता काय.
बरोबर बरोबर. तर शेतकरी बंधूंनो, हे होते सलगर येथील प्रगतशील शेतकरी अं, सुनील वावरे, ज्यांच्याशी आपण आता घेवडा पिकाबद्दल गप्पा मारल्या. त्यांच्या बोलण्यातून आपणास हे जाणवतं की मोठ्या पिकांच्या मागे न लागता छोटी छोटी पिके आणि ताजा पैसा येणारे पिके करावीत, जेणेकरून आपला फायदा व्हावा, असं त्यांचं मत आहे.
हो, ताजा पैसा.
त्यांचा मोबाईल क्रमांक आहे.
अठ्ठ्याण्णव चौतीस दहा अकरा सत्याहत्तर.
अं, आपणास काय मार्गदर्शन हवं असेल तर शेतकरी बंधूंनो या नंबरवरती कॉल करू शकता. आता वेळ झालेले इथंच थांबण्याची. उद्या भेटूया आपल्या आवडत्या कार्यक्रमात, तोपर्यंत धन्यवाद.
नमस्कार.